तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mehkar विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उबाठा गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या वाढदिवसानिमित्त उत्कर्ष फाउंडेशनकडून मेहकर येथे भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. या रोजगार मेळाव्यात 4300 तरुणांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 1125 उमेदवारांना थेट नियुक्तीपत्रे आमदार सिद्धार्थ खरात यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी 51 नामांकित कंपन्या व विविध कार्यालयांचा सहभाग होता. IT, अभियांत्रिकी, औद्योगिक, बँकिंग, विक्री, सेवा आदी क्षेत्रामध्ये हजारो संधी उपलब्ध करून दिल्यामुळे तरुणाईला उज्ज्वल भविष्याची नवी दिशा मिळाली आहे. या भव्य सोहळ्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, काँग्रेसचे राज्य सरचिटणीस श्याम उमाळकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे यांच्यासह शिवसेना आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, मेहकर.
रात्री माझ्या आईबाबासोबत बसलो होतो, म्हणून मी माईक हातात घेतलं, नाही तर फीडबॅक दुसऱ्यांचा घ्यायचा आपल्याला. माझ्या आईने रात्री सांगितलं, कधी हे आमदार साहेब 2007 मध्ये कधी असते म्हणे, तो बेटा बोले आज तू जाऊन उभे रहा होता म्हणे, क्योंकि मैं 12वीं पढ़ा हुआ सर, लेकिन कुछ कारण से मेरा जॉब नहीं लगा. आपने जो कांग्रेस सर के प्रोग्राम में बताया कि आप कैसे मेहनत मशक्कत करके जो आज ये मकाम पे पहुंचे आप, उसके लिए एक शेर. उनके माथे पे कहाँ कोई शिकन होती है, उनके माथे पे कहाँ कोई शिकन होती है, जिनमें कुछ कर दिखाने की लगन होती है. जिंदगी इतनी मशक्कत से गुजारी है कि अब, जिंदगी इतनी मशक्कत से गुजारी है कि अब मैं जो आराम से बैठूं तो थकन होती है. इसीलिए ये आमदार साहब नए नए प्रोग्राम लेके नौजवान पीढ़ियों की हिम्मत बढ़ा रहे हैं. इसके लिए आपका सर बहुत बहुत धन्यवाद.